नमस्कार. आज आपण आईचं हृदय, एक अनावर वेदना या कथेच्या जरा खोलात जाऊया. ही सरस्वती नावाच्या एका आईची गोष्ट आहे, पण मला वाटतं ही गोष्ट कुठेतरी अं, आपल्या सगळ्यांच्या ओळखीची असेल. हो ना? म्हणजे एका आईच्या मनातल्या त्या न बोललेल्या भावना, तिचा तो त्याग आणि तिच्या अपेक्षा कशा बदलतात त्या. आपल्याकडे हा एकच स्रोत आहे, ही कथा. पण यातून, सरस्वतीच्या प्रवासातून आपण एका आईच्या मनात काय चाललेलं असतं याचा शोध घेऊ शकतो.
आई हा शब्द किती साधा वाटतो ना, पण त्यात किती प्रेम, किती त्याग आणि हो, वेदनासुद्धा असू शकते, हे हे स्रोत दाखवून देतं असं मला वाटतंय.
अगदी. कथेची सुरुवात बघा किती ओळखीची वाटते. सरस्वतीचं साधं मध्यमवर्गीय आयुष्य, नवरा वसंत, मुलं संजय आणि स्वराली, सगळं तिच्या भोवती फिरतंय. घरातली कामं, मुलांचं सगळं बघणं, ह्यात ती इतकी गुंतून जाते की स्वतःचं काय, तिची आवड काय, जसं तिला गाणी आवडतात, कविता करायला आवडतं, पण वेळच नाही. आणि वेळ काढलाच तर तो जणू काही अं, स्वार्थीपणा वाटतो तिला. स्वतःसाठी काही करणं म्हणजे चूकच जणू.
हम्म, बरोबर. इथेच तो मुद्दा येतो. म्हणजे एका आईकडून समाजाच्या काय अपेक्षा असतात आणि तिची स्वतःची ओळख, तिची आवडनिवड यातला तो एक संघर्ष सुरू होतो. तिला फक्त आई म्हणूनच पाहिलं जातं अनेकदा. तिला काय हवंय किंवा तिला काय आवडतं हे विचारायला खरं तर कुणाला वेळच नसतो. हीच वस्तुस्थिती आहे. आणि मग तिची स्वतःची जी ओळख असते ना, ती हळूहळू त्या आईच्या भूमिकेखाली कुठेतरी दबून जाते.
हो, आणि मग पुढचा टप्पा येतो कथेत. मुलं मोठी होतात, संजय इंजिनियर होतो, शहरात जातो, स्वरालीचं लग्न होतं, ती तिच्या घरी जाते आणि त्यांच्यासाठी, त्यांच्या गरजांसाठी, भविष्यासाठी सरस्वती काय काय करते. स्वतःच्या वस्तू विकते, आठवणीचे दागिने, साड्या, पण या सगळ्यात स्वतःसाठी ती काही मागत नाही. तिची एकच प्रार्थना, माझी मुलं सुखी राहावीत, बस.
हो, हा त्यागाचा भाग तर आहेच, पण मला वाटतं त्याहून जास्त महत्वाचा आहे तो नात्यांमध्ये नकळतपणे येणारा बदल. मुलांचं लक्ष आईवरून कमी व्हायला लागतं हळूहळू. संपर्क राहतो, पण तो कसा? अगदी गरजेपुरता. म्हणजे पैसे हवे असतील तेव्हा फोन येईल किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी. पण सहज, आई कशी आहेस, काय चाललंय तुझं, अशी विचारपूस बरोबर, ती कमी होते.
ती होत नाही.
आणि हे फक्त विसरभोळेपणा नाहीये, तर बदललेली जीवनशैली आहे, प्राधान्यक्रम बदललेले आहेत. आणि याचा परिणाम काय? आईचं एकाकीपण वाढत जातं.
तिचं हसूसुद्धा मग खरं वाटत नाही कधी-कधी, वरवरचं वाटतं.
आणि हे एकाकीपणा आणखी गडद होतं जेव्हा ती आजारी पडते. मुलगांना वेळ नसतो कामातून, शेवटी शेजारी मदत करतात, दवाखान्यात नेतात, नंतर मुलं येतात, पण कशासाठी? तर ते राहतं घर विकून टाकायचा विचार घेऊन. आणि तेव्हा तेव्हा ती विचारते तो प्रश्न, तुमच्या आयुष्यात माझी काही किंमत आहे की नाही अजून? किती किती टोचणारा प्रश्न आहे हा.
हम्म. तो क्षण म्हणजे तिच्याकडे झालेल्या दुर्लक्षाचा कळस आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि फक्त दुर्लक्ष नाही, तर तिच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह आहे ते. ज्या घरात तिने तिचं सगळं आयुष्य घालवलं, जिथे तिच्या आठवणी आहेत, ते घर विकायचा विचार? मुलांसाठी कदाचित तो एक व्यवहारिक निर्णय असेलही, पण तिच्यासाठी तिच्यासाठी तो तिच्या संपूर्ण आयुष्याचा अर्थ काय हे विचारायला लावणारा क्षण आहे. खूप खूप वेदनादायी येते.
आणि मग कथेच्या शेवटी ती अंथरुणाला खिळलेली असताना तिच्या उशाशी ती कवितेची वही सापडते स्वरालीला, आणि ती वाचते तेव्हा कळतं आईच्या मनात काय काय साठलेलं होतं. मुलांना वाढवताना स्वतःला विसरून जाणं, त्यांच्या लहानपणीच्या आठवणीत रमणं आणि शेवटी एकच अपेक्षा, मला काही नको रे, फक्त तुमचं प्रेम हवंय.
हो, ती कविता म्हणजे तिच्या न बोललेल्या भावनांचा, तिच्या मनातल्या त्या वादळाचा आरसा आहे जणू. तिने जो त्याग केला त्याच्यामागे केवळ कर्तव्य नव्हतं, तर प्रेमाची, आपुलकीची, आपण महत्वाचे आहोत ही भावना तिला हवी होती. आणि हेच हे स्रोत आपल्याला पुन्हा आठवण करून देतं की आईच्या गरजा अनेकदा त्या बोलून दाखवल्या जात नाहीत. त्यामुळे आपणहून विचारायला हवं, तुला काय आवडतं, तुला काय हवंय. तिच्या न बोलल्यातून तिचं मन समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा.
खरंच खरंच या कथेतून हाच विचार मनात घोळतोय की आपल्या जवळच्या माणसांच्या, विशेषतः आई-वडिलांच्या ज्या न बोललेल्या गरजा असतात, त्यांच्या त्यागामागच्या भावना असतात, त्या समजून घेण्यात आपण खरंच किती कमी पडतो. त्यांची दखल घेणं, त्यांना महत्त्व देणं हे फक्त कर्तव्य नाहीये, ते नातं जिवंत ठेवण्यासाठी गरजेचं आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय मनात. बघा, कुटुंब मोठी होतात, पिढ्यांमध्ये अंतर येतं, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं होतं, तेव्हा नात्यांमध्ये ना नकळत एक भावनिक पोकळी तयार होतेच थोडीफार. ती पूर्णपणे टाळता येईल असं नाही कदाचित, पण पण ती कमी करण्यासाठी आपण जाणीवपूर्वक असे कोणते छोटे छोटे प्रयत्न करू शकतो, कोणती छोटी कृती किंवा संवाद, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटेल की हो, तू माझ्यासाठी महत्वाचा आहेस, महत्वाची आहेस.